16 फूट खोल बोरवेलमध्ये पडला चिमुकला. चॅनेलवर नवीन असाल तर NM न्यूजला सबस्क्राईब करा. कर्नाटकातील इंडी तालुक्यातील लचायन गावात एक 2 वर्षाचा मुलगा बोरवेलमध्ये पडला. पोलिसांनी बुधवारी सायंकाळी ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की मुलाला बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य केले जात आहे, जो सुमारे 16 फूट खोलवर पडला असल्याचा अंदाज आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा मुलगा घराजवळ खेळण्यासाठी गेला होता आणि त्यानंतर तो या बोरवेलमध्ये पडला. मुलाचा रडण्याचा आवाज कोणीतरी ऐकून तातडीने कुटुंबियांना माहिती दिल्याची बाब उघडकीस आली आहे. संध्याकाळी 6:30 वाजता मुलाला वाचवण्याचे ऑपरेशन सुरू करण्यात आले. ही कारवाई 12 तासाहून अधिक काळ सुरू असून पोलिसांनी काही प्रमाणात खड्डाही खोदला आहे. पोलीस दल, महसूल अधिकारी, तालुका पंचायतीचे सदस्य आणि अग्निशमन व आपत्कालीन सेवा विभागाचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की मुलाला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी सांगितले की मुलगा सुमारे 16 फूट खोलवर अडकला असल्याचा अंदाज आहे. ते म्हणाले, सध्या कोणताही आवाज ऐकू येत नाही, पण बोरवेलच्या आत काही हालचाल दिसली आहे. ते म्हणाले, आम्ही मुलाला ऑक्सिजन पुरवण्यासाठी पाईप टाकले आहेत. आम्ही काही हालचाल पाहण्यास सक्षम आहोत. बचाव कार्य जोरात सुरू आहे. मुलाला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत.